गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी साठी बुद्धिमत्ता या विषयातील साधारण 25 प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याची स्पष्टीकरण घेऊ, त्यातले प्रश्न तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सोडवायचे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातूनही या सरावाच्या किंवा या प्रश्नपत्रिका ज्या आहेत या महत्वाच्या आहेत. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. आधीचा पहिला भाग आपण याचा घेतलेला आहे, आज हा आपण याचा दुसरा भाग पाहत आहोत. म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये पुढचे प्रश्न घेत आहोत. पहिल्या भागातले प्रश्न तुम्ही बघितले नसतील तर अवश्य बघा. पहिला 41वा प्रश्न तुमच्या समोर आहे. ठीक आहे, चला गटात न बसणारे शब्द आहेत ते शोधायचे. युरोप, अटलांटिक, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका काय आहेत सांगा. युरोप काय आहे? खंड. ओके, ऑस्ट्रेलिया खंड, अमेरिका किंवा हे राष्ट्र आहेत समजा. युरोप हे खंड, ऑस्ट्रेलिया खंड, अमेरिका सुद्धा खंड, पण हे काय आहे? अटलांटिक समुद्र आहे. ठीक आहे, हा ओके. म्हणजे हे आपण जर म्हटलं या भूमीचा भाग आहे, हे तिन्ही भूमी आहे, तिथं भूमी आहे आणि इथं मात्र हा समुद्र आहे. काय आहे? समुद्र. म्हणून हा <clears throat> गटात न बसणारा शब्द आहे. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत 187. इथं चार संख्या दिल्या, 204, 51 आणि 222. ठीक आहे, आता याचं उत्तर तुम्ही शोधायचंय. हा बघा बरं काय येतंय, काय लॉजिक लागतंय. 187 याची बेरीज करून बघा, 8 आणि 9, 9 आणि 7 किती झाले? 9 आणि 7 16. ठीक आहे, ह्याची बेरीज 16 येते. ओके, याची बेरीज 2 आणि 4 6, ह्याची बेरीज 6, ह्याची बेरीज 6. ओके, मग आता यालाही 3 ने भाग जातो, 3 ने भाग जातो, याला 3 ने भाग जातो, याला 3 ने भाग जातो, पण याला जातो का? नाही जात, ह्याला 3 ने भाग जात नाही. ओके, गटात न बसणारी संख्या 187. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. ओके, काय असू शकतं? याचं लॉजिक त्यांच्याकडे वेगळे असू शकेल, पण ह्यावेळी या तीनही संख्यांमध्ये हे पण लॉजिक बसू शकतं. आणखी पण काही लॉजिक निघेल ते तुम्ही काढू शकता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे 729. हा कशाचा वर्ग आहे? 729. 27 वर्ग आहे की घन आहे? हा पण घन आहे की काय आहे? चला घनाचा प्रकार दिसतोय, कशामध्ये तरी बसणारा, तुम्ही उत्तर काढायचंय. व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ओके, चला तुमचं उत्तर आलं असेल तर ठीक, नसेल तर लक्ष द्या. 729 ह्या सगळ्या ह्या ज्या आहेत या घन संख्या आहेत. आणखी उत्तर काढून बघा. हा आहे 5चा घन, हा नाहीये, हा आहे 3चा घन, मग हा काय आहे? 9चा घन. काय होतंय बघा, 9 गुणिले 18, काय उत्तर येते? 9 गुणिले 9 81 गुणिले 9 करा बरं, काय येते का 27. चला हा उत्तर शोधायचे. बघा 9 9 81 आणि 81 ला गुणिले 9, ओके, 9 1 9, 9 8 72, किती आलं 729. म्हणजे ही सुद्धा घनसंख्या आहे, ही घनसंख्या आहे, ही घनसंख्या आहे, पण ही मात्र नाही. म्हणजे गटात न बसणारा अंक आहे 4 4 1. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे विजयादशमी, नागपंचमी, नारळी पौर्णिमा आणि कालाष्टमी मराठी महिन्यातले सण आहेत. काही विशिष्ट मराठी महिन्यात येतात, त्याचं उत्तर सुद्धा तुम्ही शोधायचे आणि द्यायचे. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करा आणि तुमचं उत्तर काढा. बघा तुमचं उत्तर सापडलं असेल तर ठीक, नसेल तर लक्ष द्या. नागपंचमी हा श्रावणातला सण आहे, श्रावण महिन्यातला. नारळी पौर्णिमा श्रावणातला आहे, कृष्ण कालाष्टमी सुद्धा किंवा कालाष्टमी पण श्रावणातली, हे सगळे श्रावणातले सण आहेत. पण विजयादशमी म्हणजे दसरा, दसरा हा नवरात्री नंतर येणारा, बरोबर, 10व्या दिवशी येणारा, म्हणजेच हा काय आहे अश्विन महिन्यातला सण आहे. ठीक आहे, हा अश्विन महिन्यामध्ये येतो. नवरात्रीला ज्यावेळी देवी बसते तिच्या आरत्या वगैरे होतात, त्याच्यामध्ये पण अश्विन महिन्याचा उल्लेख असतो. आणि इकडं हे सगळे श्रावणातले सण आहेत. ठीक आहे, ओके, त्याच्यामुळे तो वेगळा आहे. चला पुढचा प्रश्न बघू, गटात न वाचणारा आहे. बघा बरं काय होतंय. याचे 4 भाग केलेत, याचे 4 भाग केलेत, याचेही 4 भाग केले. ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे का? 45चं उत्तर यस, व्हेरी गुड. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पर्यावरण शास्त्र हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास, पर्यावरण शास्त्र हा उलट क्रमाने लिहिल्यास उजवीकडून तिसऱ्या अक्षराच्या डावीकडील लगतचे अक्षर कोणते? बर, पर्यावरण शास्त्र हा उजव्या क्रम याने लिहायचा समजा, त्र शा न र व रिया प. ठीक आहे, आता तसंही मांडलं असतं तरी चाललं असतं, पण आपण लिहिलंय मुद्दाम, असा शब्द लिहिलेला आहे. ठीक आहे, मग उलट क्रमाने लिहिल्यास उजवीकडून, आता याची उजवी बाजू ही, उजवीकडून तिसरं अक्षर 1 2 3, हे झालं तिसरं. ठीक आहे, उजवीकडून तिसरं. मग त्याच्या डावीकडील, याच्या डावीकडील लगतचे अक्षर कोणते? डावीकडचं र, बघा बरं कोणतं आहे? 46चं उत्तर यस 4, 46चं उत्तर 4 आहे. ठीक आहे, काय केलं आपण? तो शब्द उलट मांडून घेतला, त्याच्यानंतर त्याची उजवी बाजू उजवीकडून सुरुवात केली, 1 2 3, 3 शब्द सोडले आणि नंतर येणाऱ्या र चं उत्तर काढले. ठीक आहे, त्याच्या लगतचा शब्द, लगतचा इकडे आणि तिकडे, पण लगतचा डावीकडचा म्हणल्यामुळे आपण इकडचा धरला, हा डावीकडचा होता. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न बघू.
खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा शब्द कोणता? 7, 15, 31, 63. मला वाटतं हे मूळ संख्या आहेत, या काही टप्प्याने येत आहेत बघा बरं, पण 15 तर नाहीये. हा, मग काय येतंय? व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. चला ठीक आहे, येतंय का उत्तर बघा. प्रश्न सोपा आहे. काय आहे? 7, 7 आहे, 7ची दुप्पट करा आणि त्यात एक मिळवा, म्हणजे काय 7 आणि 7, 7ला 2 ने गुणलं 14, 14 प्लस 1 केलं 15. ओके, मग 15, 15ची दुप्पट करा, 15 दुने 30, त्यात एक मिळवा 31. ओके, इथं येतंय बघा ही संख्या. पुढे परत 31 आणि 31, 31 गुणिले 2 करा, किती झाले 62, अधिक 1 करा, किती येतो 63. मग असंच असेल तर 63ची दुप्पट करा, म्हणजे 2 ने गुणायचं, 63ची दुप्पट 126, अधिक 1 मिळवा, किती आला 127. ओके, ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2. पुढचं म्हणजे काय केलं होतं याच्यात, पहिल्या अंकाची दुप्पट करून एक मिळवला, पहिल्या अंकाची दुप्पट करून एक मिळवला त्याच्या आधी. मग असंच मायनस असेल तर पहिल्या अंकाची दुप्पट करायची आणि एक कमी करायचा, पहिल्या अंकाची दुप्पट असंही करता येतं. कसं येईल आपण करून बघू. समजा 7 आणि 7 14ची दुप्पट करा, बरोबर, आणि त्यात एक कमी करा 13 येतील. परत 13 आणि 13ची दुप्पट 26, त्यात एक कमी करा 25, 25 आणि 25 ची दुप्पट करा 50, त्यात एक कमी करा 49. मग पुढचा अंक तुम्ही सांगा, 49 आणि 49, 50 आणि 50 100, त्यातले 2 गेले 98, 8 एक कमी केला 97. हा हे प्रश्नाचं उत्तर असू शकतं, ते ब्लँक दिलं तरी येत आहे. म्हणजे आधी आपण दुप्पट करून एक एक प्लस केला होता, आता आपण दुप्पट करून एक एक मायनस केला, अशी संख्या मालिका येऊ शकते, बरोबर की नाही? पण पहिल्या दोन रिलेशनवर डिपेंड आहे, हे आपल्याला पहिल्या दोन संख्यांमधून सापडलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे तो ओळखा आणि पुढची आकृती कोणती येईल ती सांगा. इथं आहे, इथं आकृती बघा, एक आहे तिचा एक केलाय, नंतर इथं एक आहे, इथं दोन आहेत, नंतर इथं 1 2 3, तर मग चार रेषा असणारे कोणते? 1 2 3 4 5 झाल्या, इथं नाही, 1 2 3 4, 1 2 3 4 5, म्हणजे हीच यायला बसली. ऑप्शन नंबर 3 हे उत्तर असणार, बरोबर? कारण इथं संख्या वाढत गेली, 1च्या 2 झाल्या, इथं 1 होती, इथं 2 झाल्या, इथं 3, मग इथं ऑप्शन नंबर 4 संख्यांचं येईल असं. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. संख्या वाढत गेल्यात. पुढचं उत्तर बघू, पुढचा प्रश्न बघा, तुम्ही उत्तर काढू शकता, सांगा उत्तर काय येतंय. 5 9 1 8 5 7 6 1 2 6 3. ठीक आहे. वरील संख्या मालिकेत मूळ संख्यांची बेरीज संयुक्त संख्यांच्या एकूण बेरजेपेक्षा कितीने अथवा कमी आहे ते सांगा. यातल्या मूळ संख्यांची बेरीज करा, संयुक्त संख्यांची बेरीज करा, कमी अधिक ठरवा. व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. चला, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काढायला वेळ दिला होता. इथं दिलेलं आहे 5 9 1 8 5 7 6 1 2 6 आणि 3 या संख्या दिलेल्या आहेत. आणि हे सांगितलंय की बेरजेची काय मूळ संख्यांची बेरीज आणि संयुक्त संख्यांची बेरीज. ठीक आहे, कमी अधिक काय आहे ते पाहायचे. मग मूळ संख्यांची बेरीज आधी पाहू. मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? ही एक आहे, त्याच्यानंतर ही एक मिनिट, ठीक आहे, हा चला. त्यानंतर 61 मूळ संख्या आहे, 2 आहे आणि 3 आहे. म्हणजे यात एवढ्या संख्या आहेत, 5 अधिक 2 अधिक 3 अधिक 61. पहा बरं यांची बेरीज किती होते. ह्या मूळ संख्या आहेत आणि इकडं संयुक्त संख्या. संयुक्त संख्या आता आपण लिहू 9 8 57 आणि 6. बघा आता लिहितो, लहान संख्यापासून लिहितो. समजा 9 लिहिलं, 8 लिहिलं, त्यानंतर 6 लिहिलं आणि 57 लिहिलं. या तिघांची या आहेत संयुक्त संख्या. ओके, यांची बेरीज करा. यांची बेरीज किती येते? किती येते यांची बेरीज? बघा बरं, 64 65 66 66 आणि 5 71. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर यांची बेरीज किती आली? 9 8 17, 17 आणि 6 23, 23 आणि ह्या किती झाल्या मग 57 म्हटलं तर 80 झाले. ठीक आहे. मग संयुक्त संख्यांची बेरीज 80 आली आणि मूळ संख्यांची बेरीज 71 आली. त्याने विचारलंय संयुक्त संख्यांची बेरीज मूळ संख्यांपेक्षा जास्त आहे कमी आहे? ही जास्त आहे. कशी? 80 वजा 71 म्हणजे 9 ने ह्या मूळ संख्या कमी आहेत. 9 ने काय आहेत? मूळ संख्या कमी आहेत. ओके, ठीक आहे. काय विचारलं होतं? मूळ संख्यांची बेरीज संयुक्त संख्यांपेक्षा कमी आहे की जास्त आहे? पण संयुक्त संख्यांपेक्षा मूळ संख्या कमी आहेत, कारण ह्या मोठ्या आहेत, ह्या लहान आहेत. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर होतं. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे 50 व 51 साठी पुढील प्रश्न आकृतीमध्ये आरशातील प्रतिमा कशी दिसते? आरशातील प्रतिमा याचे उत्तर आकृतीसह निश्चित करा. बघा आरशातली प्रतिमा कशी आहे. आर O Z. ठीक आहे, आरशातली प्रतिमेमध्ये काय होईल आता? हा झेड जो आहे हा असा जाऊन असा जाईल, त्याच्यानंतर ओ असाच राहील आणि ही इकडची जी बाजू आहे आरची ही अशी जाऊन अशी होईल. अशी आकृती कुठे आहे बघा बरं, ही आहे का? नाही. ही आहे का? नाही. ही आहे का? यस. ऑप्शन नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न बघा काय आहे. काय केलं आपण, ह्या अक्षराची जी सुरुवात होती त्याच्याऐवजी आपण इकडून घेतला त्याला. ठीक आहे, असा घेऊन असा केला. ओके, चला प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण समजून घेत चला. तुम्ही तुमचा सोडवण्याचा प्रयत्न करा. ही आकृती आता आहे, सोपी आकृती दिलेली आहे. बघा इथं 4 दिलाय, बॉक्समध्ये आहे, बॉक्स काढून घेतो आधी. 4 दिलेला आहे, पण या 4च्या याला इथंच या प्रश्नाचं उत्तर याच्यामध्ये इथं डार्क केलेलं आहे आणि याला राऊंड आहे. बर ठीक आहे, इथं त्रिकोण आहे. ओके, मग आता असा बाण पण आहे. ओके, अशी आकृती कुठे आहे? जी आकृती इथून 4ची अशी सुरुवात होईल, त्याच्यानंतर अशी आकृती सुरुवात होणारी कोणती आहे बघा बरं. हे तोंड इकडं आहे, ते तोंड तिकडं होईल आणि हे तोंड फिरलेलं असेल, हे इकडचं इकडं. किती आहे? ऑप्शन नंबर 3 की 4? ऑप्शन नंबर 3, बरोबर आहे. ओके, कारण ही अशी फिरणार, त्याच्यानंतर हे तोंड इकडं जाणार, त्यानंतर हे फिरलेलं तोंड जे आहे त्याच्यात हे असं, आणि ही जी दिशा आहे बाणाची त्याच्याऐवजी ही बाणाची दिशा इकडं. ओके, हा याला झाला बॉक्स. कुठून सुरुवात करायची? सर्वात आधी इथल्या गोष्टीपासून सुरुवात करायची. इथून सुरुवात करायची, जशी तशी आखत बसायचं, इकडं बरोबर आखायचं. आरशातील प्रतिमांवर आपण स्वतंत्र घटकही घेतला आणि फुल रिव्हिजन पण घेतलेली आहे, अजिबात चुकणार नाही तुमचं. दिलेल्या चिन्हांच्या मालिकेत चिन्हांचा योग्य समूह कोणता? बघा बरं मालिका काय आहे. इकडून एक प्रश्नचिन्ह आहे एक्स वाय आणि इकडून एक प्रश्नचिन्ह. ठीक आहे, इकडून एक प्रश्नचिन्ह एक्स वाय आणि इकडून एक, त्याच्यानंतर दुसरं वाय, नंतर एक्स एक्स आणि प्रश्नचिन्ह, त्याच्यानंतर एक्स वाय एक्स आणि प्रश्नचिन्ह, नंतर वाय, मग एक्स येईल का, वाय, नंतर प्रश्नचिन्ह, नंतर वाय आणि नंतर काय येणार आहे सांगा, काय येणार आहे? चला उत्तर काढायचे. नंतर काय येणार आहे बघा बरं, या सिरियल मालिकेमध्ये काय येत आहे. हे जर आलं तर ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर येईल, एक्स एक्स वाय आणि परत एक्स एक्स, कारण इथं वाय वाय घेतलाय, इथं वाय मध्ये घेतला, इथं एक्स वाय घेतला, इथं एक वाय होता 2 घेतले, इथं सेपरेट होते. मग पुढचं जे उत्तर येणार आहे ते हे येणार आहे एक्स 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 आणि मध्ये वाय. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न बघू.
पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे 53 व 54 साठी. पाण्यावर बघा दिलेली प्रश्न आकृती पाण्यावर उभी धरल्यास तिचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल याचे उत्तर आकृत्यांमधून शोधा. आपण पाण्याच्या आकृत्यांच्या संदर्भाने दोन भाग केले, परत फुल रिव्हिजन मध्ये त्याला ऍड केलेला आहे. तुम्ही फुल रिव्हिजन मध्ये बघितला नसेल तर परत बघा. बघा इथं काय आहे, ही आकृती कशी एकदा वर घेतो आणि मग लक्षात आणून देतो. बघा याची जी सुरुवात आहे ही इथून झालेली आहे आणि खालची जी बाजू ही गोल आहे. मग आता जर ही वरची बाजू असेल तर सुरुवात होताना काय होईल, ही वर बाजू अशी येईल आणि त्याच्यानंतर ही सुरुवातीची. जर अशी आकृती आपण म्हटलं या इथली, हे जे तोंड आहे आता हे वर जाणार आहे, हे इथले जे दोन भाग आहेत ते खाली येणार आहे, म्हणजे इथून सुरुवात होईल. असा जर विचार केला तर तुमची ऑप्शन नंबर 3 ही आकृती येते. ही आकृती येत नाही, ही येत नाही आणि ही पण येत नाही. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 कसा, परत एकदा लक्षात आणून देतो. 3 हे उत्तर आहे. बघा बरं ही बाजू बघा तुम्ही एकदा इथली. आता ही जी इथली बाजू आहे ही इथून अशी वाटीसारखी वर जाऊन अशी सरकणार आहे, त्याच्यानंतर अशी होऊन परत अशी होऊन त्यानंतर इथले फिरून ही अशी येणार. म्हणजे हे जे वरचा पॉइंट होता हा खाली जाणार आहे आणि हा इथलं ओपनिंग इथे येते. ओके, अशा प्रकारची आकृती येते ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. इथं ही आकृती सुद्धा सोपी आहे दिलेली. आता आपल्याला आधी ही आकृती आणि तिच्या खालची आकृती काढून घ्यायची पाण्यात. बघा इथं दिलेली आकृती अशी आहे, हे जे गोल आहे, जर हे गोल असं असेल तर खाली येताना काय होईल, हा गोल वर येईल, हा गोल वर येणार आहे आणि हा गोल खाली येणार आहे. ठीक आहे, असा. मग आता वरती गोल असणाऱ्या आकृत्या कोणत्या आहेत बघा बरं. पण एक गोल, हा जो वरचा गोल आहे हा खाली घेतला, हा खालचा गोल वरती आल्यानंतर त्याचं तोंड पुढे, इथले जे अर्धे भाग आहेत हे इथं आणि हे इथं. बघा आता खालचा भाग कोणता येतोय, हा भाग आपण इथं अर्धा भाग रंगवून घेऊ. ओके, त्याच्यानंतर हा भाग इथं रंगवून घेऊ. आता बघा उत्तर काय येतंय. ओके, अशाच प्रकारची आकृती समजा हा जो अर्धा भाग आहे हा आणि अर्धा हा. ओके, ठीक आहे, ही आकृती ऑप्शन नंबर 2 ही आकृती येणार आहे, उत्तर आकृती. ओके, चला ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघू. तुम्ही सुद्धा उत्तर सोबत काढण्याचा प्रयत्न करत चला, आकृती काढून घ्यायची आणि उत्तर शोधायचे. पुढचा प्रश्न आहे 55, संख्या मालिकेत दिलेल्या प्रश्नाच्या जागी येणारा शब्द कोणता? 2 4 1 चा 2 2 4 दुप्पट 16, 16ची 32, 32ची 64. यस, ठीक आहे, सोपं होतं. ठीक आहे, बरोबर, खूप सोपं होतं. म्हणजे 1 ची डबल केली, 2 ची डबल केली, त्याची डबल डबल करत. पुढचा प्रश्न बघू.
दिलेल्या अक्षर मालिकेत पुढील अक्षर मालिकेत 11व्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर डावीकडून कितवे आहे? वाचा. दिलेल्या प्रश्न मालिकेत, ठीक आहे, दिलेली प्रश्न मालिका तुमच्या समोर आहे, तिच्यामध्ये डावीकडून 11वी ही झाली याची डावी बाजू, ही झाली याची उजवी बाजू. डावीकडून 11वा अक्षर पहा बरं, हे 5 आणि हे 5 10, हे झालं 11वं, हे डावीकडचं 11वं अक्षर. ओके, बर, त्याच्या उजवीकडचं तिसरं अक्षर 1 2 3, हे त्याच्या उजवीकडचं तिसरं एन. ओके, आणि डावीकडून किती, मग इकडून त्याचा नंबर कितवा विचारला. आता 11 तर हे झाले ते 12 13 14, 14 आहे का बघा, 14 ऑप्शनला दिलेला आहे का? 56चं काय दिलेलं आहे? 56चं बघा बरं, 14वे, बरोबर, 14वे. पुन्हा एकदा समजून सांगतो, लक्षात घ्या, थोडं मोठं करू आपण. बघा इथं काय सांगितलं, डावीकडून 11वे, हे 5 आहेत, हे 5 आहेत 10 आणि हे 11, म्हणजे हा जो के आहे, के हे झालं 11वं, कुठून? डावीकडून. त्याच्या उजवीकडचं तिसरं अक्षर, उजवीकडे तिसरं 1 2 3, हे आलं एन तिसरं. ओके, आणि ते डावीकडून किती आहे तर मग मोजत घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. अरे हे 11 अधिक 3 केले तर किती येत आहेत? 14च. ओके, हे 14वा आहे, ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न बघू. 57 ते 60 साठी पुढील प्रश्नात दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसाच तिसऱ्या पदाशी संबंध आहे, तो शोधा. आता ह्याच्यामध्ये आपण हे समजून घेतलेले पदांशी संबंध शोधताना तुम्हाला काय करावं लागतं, अनेक प्रश्न एकमेकांशी जोडलेले असतात. हे परिसर अभ्यासातले प्रश्न असतात, राजधान्या असतात, भूगोल असतो, अनेक गोष्टी असतात. ठीक आहे, बघा बरं, मी तुम्हाला उत्तर काढायला वेळ दिलेला आहे. तपांबर पाऊस पडतो, मग स्थितांबर मध्ये काय येणार? स्थितांबर मध्ये काय असतं? 57. ओके, स्थितांबर मध्ये ओझोन वायू असतो. ओझोन म्हणजे काय? O3. मग ओझोन दिन कधी असतो? ओझोन दिन, ओझोन दिन कधी असतो? 9 सप्टेंबर. तुम्ही उत्तर द्यायचे, कमेंटमध्ये उत्तर टाकायचे. ठीक आहे, ओझोन दिन कधी असतो? तपांबर हे पर्जन्य म्हणजे पाऊस पडतो, पर्जन्य म्हणजे पाऊस. ठीक आहे, मग तुम्ही उत्तर द्यायचे ओझोन दिन कधी असतो. ओके, पुढचा प्रश्न, जसा संबंध पहिला दुसऱ्याशी आहे तसाच संबंध पुढच्या याच्याशी पण आहे. बघा इथं दिलेलं आहे, बाहेर आहे चौकोन, आत त्रिकोण आणि आतल्या वर्तुळात अर्ध घेतलंय. ठीक आहे, तीच आकृती उलट केलेली आहे. यस, उलट केली. ठीक आहे, मग आता इकडं उलट केली तर इकडं सुलट करा.
काय म्हटलंय मी, हा त्रिकोण असा दिलेला होता आणि त्याच्यात असं दिलेलं होतं अर्ध खाली, इकडे घेताना काय केलं त्यांनी, असं केलं आणि हे असं घेताना वरतून इथं रंगवलेलं होतं ना, इथं आधी रंगवलेलं होतं, आता रंगवताना वरचं रंगवलं. मग जर इथं त्याने तसंच केलेलं असेल तर, हे असं केलेलं असेल तर आपल्याला उत्तर शोधायला सोपं जाईल. बघा बरं, रंगवलेला भाग हा असेल तर काय करू आपण आता, आता हा पॉइंट आपण वर घेऊ. ठीक आहे, हा पॉइंट वर घेतला, हा वर घेतला, मग ही बाजू आपल्याला वर घ्यावी लागेल. अशी आकृती कुठे आहे, आहे का? येस, ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे. म्हणजे इकडं काय केलं, इथं सरळ आकृती दिली आणि उलटी केली, इथं त्यांनी उलटी दिली आणि इथं सरळ करा म्हटला. ठीक आहे, आले, आतली आकृती उलटी सरळ करायची. ओके, ऑप्शन नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. पुढचं 59, 59 मध्ये तसाच संबंध आहे. बर, काय आहे बघा, इथं एक आकृती दिली आणि तिच्या वरच्या कप्प्यात प्लस दिलेला आहे, बरोबर ना? एक आकृती दिली, तिच्या कप्प्यात वरती प्लस दिला. मग पुढे आता इथं दोन आकृत्या दिल्यात, त्याच्यात कप्पे केलेत आणि त्याच्यात खाली प्लस दिलाय, इथं एक प्लस दिला आणि इथं भाग केला, ह्याच्या उलट दिली. मग आता जर असं असेल तर इथं काय करावं लागेल आपल्याला, इथं एक दिलेलं आहे तर तिकडं एकाचे दोन होतील, मग दोनाचे खालीवर होतील का ते ठरवा. होताना कसे होतील, इकडे दोन होते सेपरेट, दोन कप्प्यात जातील का कसे जातील? 59चं उत्तर तुम्ही मला सांगायचे, किती येतंय? हे उत्तर येणार आहे. कसं, हे जे डायग्राम आहे ना बघा, ही मधली जी कुपी आहे आपण त्याला कुपी म्हणू समजा, हा ओके, बघा बरं अशाच आहेत. ठीक आहे, पहिल्या आकृतीमध्ये काय केलेलं आहे, इथं दोन टिंब आणि इथं दिले. मग आता हे कप्पे कसे आहेत, वरती आहेत, तर इथं आपल्याला कप्पा टाकावा लागेल. त्याच्यानंतर हे इथं खाली आलेत म्हणून इथं दोन बिंदू टाकावे लागतील, बरोबर. याला थोडं डार्क करतो. मग आता त्याच्या उलट खाली कप्पा टाका, वर दोन बिंदू टाका, बघा आले का? ओके, ठीक आहे. म्हणजे अशाच प्रकारे दोनचा संबंध त्यांनी जोडला. इथं एक दिला, इथं दोन दिले, इथं एक दिला, दोन दिले, पण त्याची दिशा आतली थोडी वेगळी होती. आले लक्षात? पुढचा प्रश्न बघू. आठचा 36. बर, मग काय येणार आहे बघा, 60चं काय येतंय? 8चा जर 36 असेल तर 10चं काय? 8 आणि 36 मध्ये संबंध काय, मग 10 मध्ये संबंध काय? तुम्ही उत्तर काढायचे आणि सांगायचे. चला, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला सांगायचे, कमेंटमध्ये टाकायचे. आणि आता हा घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.